धीरे धीरे बात करो, धीरे धीरे बात करो. ही जी सगळी चित्र मांडली आहेत प्रदर्शनात ती तंजावूर स्टाईलची आहे आणि आता आपल्याला सुधा साठे आपल्याला सांगतील की नक्की काय आहे.
तंजावर पेंटिंगमध्ये सगळ्यात पहिली स्टेज येते ती चित्र ट्रेसिंग करायचं.
ट्रेसिंग करायचं. बर.
ही हे चित्र आधी ट्रेस करून घ्यायचं.
हां हां.
त्याच्यासाठी बोर्ड बनवायचा असतो.
हां.
बोर्ड बनवताना त्याच्यावर वॉलपुट्टी आणि फेविकॉल वापरून त्याच्यावर एक थर द्यायचा, सँडपेपरनी घासायचा आणि परत दुसरा थर द्यायचा, असे सात थर देतात.
बर. हां हां. बापरे. बर.
आणि सात थर दिल्यानंतर जेव्हा तो गुळगुळीत होतो पृष्ठभाग, त्याच्यावरती हे चित्र ट्रेस करायचं.
हां हां. हां. ओके.
चित्र ट्रेस केल्यानंतर सेमी प्रेशियस किंवा प्रेशियस स्टोन्स वापरून त्याचे दागिने, बॉर्डर, पडदे, जे काय असेल जिथे आवश्यक असेल तिथे हे स्टोन्स लावून घ्यायचे सगळे.
हां हां. हां हां. ओके.
हे केल्यानंतर मगवर्क करायचं.
कोणतं वर्क?
मगवर्क म्हणतात.
मग वर्क. बर.
त्याच्यामध्ये फे चॉक पावडर आणि फेविकॉल वापरतात.
हां. ओके.
त्याच्यानंतर या खड्यांच्या भोवती कोनानी ते वर्क करतात आणि जे डिझाईन असतं कपड्यांवरचं म्हणा, पडद्यावरचं म्हणा किंवा महिरप वगैरे असेल, हे मगवर्क केल्यानंतर त्याच्यावर ही गोल्ड फॉईल लावायची आणि प्रत्येक खडा कोरून काढायचा.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हां. बर बर बर.
गोल्ड फॉईल चिकटल्यानंतर ब्रशनी आणि बारीक टाचणीनी किंवा बारीक नाईफनी प्रत्येक खडा कोरून काढायचा आणि ह्या चित्रावरती ती फॉईल प्रेस करायची, जेणेकरून थ्री डी इफेक्ट येईल.
हां. हां. हां.
हे सगळं झाल्यानंतर आपण रंगवायला सुरुवात करतो आणि
बर.
तुम्ही ते सांभाळलं.
फायनल चित्र हे होतं रंगवल्यावर.
हां. गोल्ड फॉईलचाच का बरं आठ तास?
तंजावर स्टाईलची ती एक खासियत आहे की गोल्ड फॉईलमध्ये ते करतात आणि लाईफ लॉंग ते चांगलं राहतं, काळं पडत नाही.
अच्छा. हां. Okay okay. खूप सुंदर प्रयत्न आहे तुमचा.
Thank you.
गाभारा. <laughs> शिल्पा भाटिया आता आपल्याला चित्राविषयी काहीतरी सांगतील. हं.
तर तंजावर स्टाईलमध्ये आम्ही सगळे चित्रकृती केलेले आहेत. त्यात विठ्ठल रुक्मिणी आहे.
हं, हं. बर.
आता याच्यात दोन प्रकार केले आम्ही. एक गोल्डचा गोल्ड फॉईलचा वापर केला आहे आणि काही ठिकाणी पेंट वापरला आहे, गोल्ड पेंट.
हां हां. बर.
त्यात डिफरन्शिएट व्हावं आणि त्याचा थोडंसं प्रेझेंट वेगळ्या पद्धतीने होतं आहे का ते बघण्यासाठी प्रयत्न केला आहे.
हं, हं.
त्यात हा रंगाचा वापर केलेला आहे याच्यात गोल्डचा, आणि बाकी स्टोन वगैरे सेम प्रोसिजर आहे, फक्त फॉईलच्या ऐवजी कलर वापरलेला आहे.
हां. बर. हां हां. Okay okay. मग गोल्ड फॉईल वापरलेलं हे चित्र आहे का?
आणि हो, हे चित्र आहे.
दाखवा बरं गोल्ड फॉईल कुठे वापरलंय.
ही जी दिसते ही सगळी गोल्ड फॉईल आहे.
हां.
इथे क-, गोल्ड कलरचा कुठेच उपयोग नाही, फक्त मध्ये एका ठिकाणी आहे.
ओके ओके. हां हां हां.
बाकीच्या चित्रांमध्ये तर पूर्ण गोल्ड फॉईलच आहे. ते फक्त डिफरन्शिएट करता यावं एवढंच आहे.
ओ.
बाकी सगळ्या ठिकाणी बाकी गोल्ड फॉईलच आहे.
गोल्डच का वापरलं जातं?
मेनली तांजोर पेंटिंग्स जे केले होते त्यांनी, the whole idea was down south कि भगवान जो अपने मंदिर में रहते हैं वो मंदिर को बाहर लेके फिर पब्लिक के लिए एक्सेस थोड़ा डिफिकल्ट हो जाता था कि वो मूर्ति को कैसे लेके जाएंगे, तो इसके लिए फ्रेम्स उन्होंने बनानी शुरू कर दी थी.
हां. ओ, I C.
हाँ, और इसमें फिर ये बात होती थी कि अगर हम हम अपने आज के दिन पे भी अगर हम सोचे तो गोल्ड कहाँ यूज़ करते हैं, तो जो भी प्योर है, जो गॉड लाइक है, हम वहाँ पे यूज़ करते हैं. तो इसलिए अगर तांजोर के पेंटिंग्स मेजरली अगर आप देखोगे तो maybe ninety out of a hundred paintings would be those of gods. भगवान के ही पेंटिंग्स यूजुअली वो लोग करते हैं, तो दे यूज गोल्ड. और जो बाकी के दस पेंटिंग बचे हुए हैं वो भी किसके रहते, तो उनके जो राजा महाराजा महारानी रहती थी उनके पेंटिंग्स होते थे जो उनके लिए भगवान जैसे थे. तो to symbolize royalty, to symbolize purity, they used to use gold foil to adorn the paintings. ये उनका मेन मोटिव ये था.
बटन दाबायचं राहिलं. सुहास सुहास जोशी आल्या तर त्यांना सांगा मानकर येऊन गेलेत म्हणा, कारण मागचं मागचं कुसुमाग्रजमधलं प्रदर्शन मी मिस केलं होतं.
अगदी. नक्की. हो.
धन्यवाद, तुमचा प्रयत्न खूप चांगला आहे. तुमची कथा
Thank you.
Thank you.
कला खूप लोकांपर्यंत पोहोचो हीच सदिच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you so much.